नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनसंवाद समाचार. निगडी ते पिंपरी मेट्रो रेल्वे काम सुरू असून त्या संदर्भात पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह व मेट्रो रेल्वे प्रकल्प अधिकारी श्रावण हर्डीकर यांच्या विरोधात कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी निलंबन कारवाई करण्यात यावी. कारण निगडी ते पिंपरी मेट्रो प्रकल्प काम सुरू असून निगडी येथील भक्तिशक्ती उड्डाणपूल ते पिंपरी मोरवाडी चौक, जुन्या मुंबई पुणे महामार्गावर निगडी ते पिंपरी रस्त्यावर खड्डे मोठ्या प्रमाणावर पडले असून त्या संदर्भात पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह यांना वेळोवेळी निवेदने देण्यात आले असून अनेक कार्यकर्ते, नगरसेवक व आमदार यांनी रस्त्यावर खड्डे बुजवून घ्यावीत म्हणून तक्रार दाखल केली होती. त्या अनुषंगाने पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह जाणूनबुजून दुर्लक्ष करत असून तसेच पुणे मेट्रो रेल्वे प्रकल्प अधिकारी श्रावण हर्डीकर जाणूनबुजून दुर्लक्ष करत असून गणपती उत्सव सुरू होण्यापूर्वी रस्त्यावर खड्डे बुजवून घ्यावीत म्हणून पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह यांना मागणी करण्यात आली होती. तसेच गेल्या तीन महिन्यांपासून निगडी ते पिंपरी मेट्रो रेल्वे काम सुरू असलेल्या मुंबई पुणे महामार्गावर निगडी ते पिंपरी रस्त्यावर खड्डे बुजवून घ्यावीत म्हणून मागणी करण्यात आली होती. त्या मागणीला पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह यांनी केराची टोपली दाखवली असून त्यामुळे नागरिकांना विनाकारण त्रास सहन करावा लागत आहे. गणपती उत्सव निमित्ताने नागरिकांना निगडी ते पिंपरी प्रवास जीव मुठीत धरून करावा लागत आहे. पावसाळ्यात पाणी रस्त्यावर साचल्यामुळे खड्डे दिसत नाही, त्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता असून पुणे मेट्रो रेल्वे ठेकेदार यांना पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह व पुणे मेट्रो प्रकल्प अधिकारी श्रावण हर्डीकर जाणूनबुजून ठेकेदार यांना पाठबळ देत असल्याचे निदर्शनास येत असून त्या संदर्भात पुणे विभागीय आयुक्त साहेब आपण स्वतः दखल घेऊन निगडी ते पिंपरी मेट्रो रेल्वे काम सुरू असलेल्या रस्त्यावरील खड्डे ताबडतोब बुजवून घ्यावीत म्हणून पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह व श्रावण हर्डीकर यांना ताबडतोब लेखी पत्राद्वारे आदेश देण्यात यावे. तसेच कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी निलंबन कारवाई करण्यात यावी ही नम्र विनंती. तसेच पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह व हर्डीकर यांच्या विरोधात कारवाई न केल्यास पुणे विभागीय आयुक्त कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात येईल. सचिन काळभोर यांचा इशारा.